काटा पायात रुतला अंगणात खेळताना, डोळ्यामध्ये आले पाणी सलत्याचा सोसताना. पण तरी ना हरवे तिच्या ओठातील हसू, दुःख आपल्या मनीचे नाही जगा दिले दिसू. दिस कष्टाचे सोसते, स्वप्न उद्याचे पाहते. आ सिंधू, आ सिंधू, सिंधू, सिंधू.
मला खोटं भविष्य सांगून लुबाडलत ना, आता त्याची फळं भोगा.
भामिनी, हो बोललो खोटं, पण तुला जे सांगितलं त्यातला शब्द न शब्द खरा आहे.
याची खोड मेला.
हसू नकोस भामिनी, सिंधूच्या पत्रिकेत खरंच दोष आहे. तुला आत्ता विश्वास बसत नाही. त्या दोषामुळे तिच्या सासरी जेव्हा चिता जळतील ना तेव्हा खात्री पटेल.
काय सांगत होता तुम्ही यांना? आणि भामिनीबाई, सिंधूच्या पत्रिकेत कसला दोष आहे? आणि हे सगळं तुम्हाला आधीच माहित होतं?
नाही, कसला दोष नाही अहो, असं काही नाहीये.
नाही कसं? हे काय उगाच बोलत होते? आणि गुरुजी, रानडेंबद्दल ही भाषा तुम्ही कशी काय वापरलीत?
अहो गोदूताई, तुमच्याकडे कुठे लक्ष देताय तुम्ही? भ्रमिष्ट झाले ते म्हणून काहीही बोलतायत. आणि असंही आता त्यांच्या कुठल्याच गोष्टीकडे लक्ष द्यायची गरज नाहीये. अहो तुमच्याच कुटुंबियांनी खोटं ठरवलं ना त्यांना, म्हणून संतापले ते, दुसरं काही नाही. तुम्ही दुर्लक्ष करा हो.
माझ्याकडे दुर्लक्ष करणं महागात पडेल तुम्हाला. मी खोटं बोलत नाहीये.
बघा बघा कसं बोलतायत. माझ्यावरही मगाचपासून आगपाखड चाललीये. तुम्हीही तुमचे पैसे परत घ्यायला आलायत ना? हे बघा, ह्या बोचक्यात ठेवलेत सगळे, घ्या सगळे परत. बरं गोदूताई, मी निघते हा आता, माझा गोपाळ एकटा असेल.
तू पण जा इथून. तुझं इथे काहीही नाही. तुझ्याकडून घेतलेली ना तुझा नवरा माझ्याकडून ओरबाडून घेऊन गेला. तुला द्यायला माझ्याकडे काहीही नाही.
मला काही नकोय, मी इथे काहीच मागायला आले नाही. उलट काळजीने आले होते. माझ्यामुळे तुमचं कुटुंब रस्त्यावर आलं, तुमच्या कुटुंबाला त्रास झाला म्हणून क्षमा मागायला आले होते मी.
गुरुजी, तुम्ही तर सुडानं पेटलाय तो, आणि म्हणून माझ्या कुटुंबाला वाटेल ते बोलताय तुम्ही.
बस वेड पांघरून एडगावाला जाऊ नकोस. तू सुद्धा सामील होती त्यात. मी तुझं भलं करायला गेलो आणि तू माझ्यावरच उलटलीस. हो, सांगितलं मी खोटं लोकांना, पण तुला जे काही सांगितलं ते विधिलिखित आहे. काडीचंही असत्य नाही त्यात. तुझ्या नवऱ्याच्या जीवाला त्या सिंधूमुळे.
पुरे, यापुढे मला एकही अक्षर ऐकायचं नाही. मला मूर्खात काढू नका गुरुजी. मी तुमच्या जाळ्यात आता फसणार नाही. माझ्या सौभाग्याला काहीही होणार नाही याची खात्री आहे मला. कळलं?
जा जा, मला कुणाची गरज नाहीये, पण लक्षात ठेव, आऊट घटकेच आहे तुझं सौभाग्य. त्या सिंधूमुळे मी रस्त्यावर आलो, हा, पण तीच तुमच्या घरात आग लावणार आहे. तुमच्या अख्ख्या घराण्याला भस्मसात करणार आहे ती, लिहून ठेव.
गंगाधरा, तू कल्पनाही करू शकत नाहीस एवढ्या चांगल्या गोष्टी घडतायत घरात, आणि त्या सुद्धा केवळ तुझ्या सिंधूमुळे.
खरंच?
आणि एक दोन दिवस नाही बरं का, सातत्याने घडतायत. आता बघ, आमच्या जावई बापूंचा जीव वाचला कुणामुळे? सिंधूमुळे. काल लेले गुरुजींची लबाडी उघडकीस आली, ती पण तिच्यामुळे. अरे घराचं अक्षरशः नंदनवन करून टाकलंय तिने. तुला सांगतो गंगाधर, सिंधूला या घराची सून करून घेण्याचा माझा निर्णय अगदी योग्य होता हेच खरं.
आप्पा, माझी सिंधू लहान आहे, अजाण आहे, पण तुम्ही सगळेजण खूप सांभाळून घेताय तिला. तुमच्यासारख्या थोरा मोठ्यांकडनं खूप शिकते ती.
अरे छे छे, उलट तिच्याकडूनच खूप काही शिकतोय आम्ही, असंच म्हणायला हवं.
आप्पा खरं सांगताय?
अरे अगदी खरं तेच सांगतोय, एका शब्दाचीही अतिशयोक्ती नाही यात. गंगाधरा, अरे तिला घडवण्याचं श्रेय आमचं नाही, ते तुझंच आहे. तू तिच्यावर उत्तम संस्कार केलेस, तिला चांगल्या प्रकारे घडवलंस, त्याचंच हे फळ आहे.
आप्पा, हा तुमचा मोठेपणा आहे.
आणि गंगाधरा, तुला तुझ्या मुलीची जशी चिंता होती ना, तशी ती कुठल्याही पित्याला असते. आणि तुला एक गोष्ट सांगू का, मुलाच्या घरच्यांना सुद्धा मुलाच्या भवितव्याची चिंता असते बरं का. कारण घरात येणारी मुलगी जर समंजस नसेल तर घरातलं सगळं चैतन्य लोप पावतं. गंगाधरा, तुझ्या सिंधूने मात्र दुप्पट चैतन्य आणलंय या घरात. अरे लखलखती सौदामिनी आहे तुझी सिंधू,
हा सन्मान खूप मोठा आहे माझ्या सिंधू करता.
आणि ती सुद्धा या कौतुकाला पात्र आहे बरं का. आणि तुला सांगतो गंगाधर, आमची आमच्या देवव्रताच्या आयुष्याची काळजी पूर्णपणे मिटलेली आहे. सिंधू बरोबर तो सुखाने संसार करेल याची आम्हाला अगदी खात्री आहे.
आप्पा, या कौतुकानं मी भरून पावलोय.
अरे हो गंगाधर, आम्ही तुला जे निमंत्रण पाठवलं ते कशासाठी हे सांगायचंच राहिलं. हे बघ, घरात खूप चांगल्या गोष्टी घडतायत, शुभ गोष्टी घडतायत, म्हणून आम्ही विचार करतोय की घरात एक सत्यनारायणाची पूजा ठेवावी.
वा वा वा, आप्पा अतिशय उत्तम आहे.
पण ही पूजा सांगायला लेले गुरुजी नसतील. खरं तर तेच आमचे पुजारी ना, पण आता ते कधीच नसतील. हरकत नाही. हे बघ गंगाधर, आपण गोडाधोडाचं जेवण ठेवू, सगळ्या नातेवाईकांना सुद्धा बोलू. कसं आहे, नातेवाईकांना बोलावलं की त्यांच्या समोर आम्हाला आमच्या नातसुनेचं कौतुक करता येईल आणि थोडं मिरवताही येईल. काय?
अहो चहा घ्या. काय हो, कोणाचं पत्र आहे?
जुन्या कंपनीचं. इथे नवीन नोकरी मिळतेय, त्यांनी जुन्या कंपनीचं ना हरकत प्रमाणपत्र मागितलं होतं, त्यासाठी अर्ज केला होता, त्याचंच उत्तर आलं. तिकडे येऊन घेऊन जा म्हणताय.
तिकडे म्हणजे नाशकात?
हो.
कर्मनी दशा. आता तेवढंच घेण्यासाठी तिकडे जावं लागणार आहे का?
हो, जावं तर लागेल.
अहो पण जास्त दिवस नाही ना जाणार?
नाही, एक दिवस जायला एक दिवस यायला, 2 दिवसांची कामं 3-4 दिवस लागतील.
बरं.
गोदावरी, काय झालंय?
काही नाही.
गोदावरी थांब. मी तुला कितीदा सांगितलं, तुझ्या मनात जर काही असेल तर बोलून टाक. मी किती वेळा तुझ्या मनातलं ओळखून तुला बोलतं करायचं. हे लेले गुरुजींविषयी तर काही नाही ना?
नाही हो, त्यांचं काही नाही. मला तुमच्याशी मामनजींबद्दल बोलायचं होतं.
त्यांच्याबद्दल काय?
अहो ते सारखे माझ्या मागे लागलेत की भाऊजींबद्दल तुमच्याशी बोल म्हणून.
विलासबद्दल? त्याच्याबद्दल काय बोलायचं? आणि तू बाबांशी बोलतेसच कशाला? ते भ्रमिष्ठासारखं वागताय. त्यांची जी काही औषधं जेवण असेल ते त्यांना द्यायचं आणि आपण आपल्या कामाला निघायचं.
तसं नव्हे हो, पण भाऊजी अजून कोठडीत.
मग अजून कुठे असणार आहे तो? राजवाड्यात? स्वतःच्या भावावर खुनी हल्ला केलाय त्यांनी, त्याला माफ करावा असं तुझं म्हणणं आहे का?
तसं नाही हो, पण मामनजी विलास भाऊजींना कोठडीत भेटून आले. त्यांना पश्चाताप होतोय, केलेल्या कृत्याची त्यांना माफी मागायची आहे असं सगळं बोलत होते. आणि विलास भाऊजींना कोठडीतून सोडवलं नाही तर माझं काही खरं नाही असंही म्हणत होते.
हे त्यांनी मलाही सांगितलं. त्यांचं आंधळं प्रेम आहे त्या विलासवर, म्हणून असं वागताय. 2-4 दिवस गेले की ही नाटकं बंद होती. तू थोडं दुर्लक्ष कर. मला नाशिकला जाऊन ते पत्र घेऊन यावंच लागेल. इतरही गोष्टी आहेत, त्याची आवरावर आहे. आणि मुळात मला आत्ता दुसरा कुठलाही ताप नको. आणि शिदोरीचाही बघ जरा.